सेलू शहरातील शिवाजीनगर परिसरात राहत असलेल्या एका 32 वर्षीय तरुणाविरुद्ध त्याच्याकडून करण्यात आलेल्या अनेक गुन्ह्याच्या संदर्भात प्रशासनाने केलेल्या कार्यवाहीनंतर सेलू पोलिसांनी ताब्यात घेऊन 2 वर्षासाठी 4 जिल्ह्यातून हद्दपारी करण्यात आली असल्याची माहिती सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी शनिवार 4 जानेवारी रोजी दिली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे: सेलू पोलीस ठाणे, हर्सुल, गंगापूरसह इतर पोलीस ठाण्यात शरीराविरुद्ध व मालमत्ताच्या दाखल गुन्ह्याप्रकरणी आरोपी शेखर दिलीपराव कथले, वय 32 वर्ष, राहणार शिवाजीनगर सेलू याच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल आहेत. या सततच्या गुन्हेगारी करणाऱ्यांना प्रतिबंध करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी दिलेल्या आदेशान्वये महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 56 प्रमाणे प्रस्ताव पाठविण्यात आला होता. त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने शेखर कथले, वय 32 वर्षे यास 2 वर्षासाठी परभणी, हिंगोली, बीड आणि जालना या 4 जिल्ह्यातून उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांनी हद्दपारीबाबत 30 डिसेंबर 2024 रोजी आदेश काढल्याने शेखर कथले यास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची रवानगी संभाजीनगर जिल्ह्यातील सिलेगाव येथील पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पोलीस हवालदार DS Telange व पोलीस हवालदार KR Mulgir यांनी सिलेगाव येथील पोलीस ठाण्यात हजर करून त्यास नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले आहे. दरम्यान माझ्या मुलावर करण्यात आलेल्या हद्दपारीच्या खोडसाळपणे केलेल्या कार्यवाहीबद्दल आरोपी शेखर कथले यांच्या आई तथा शिवसेना उबाठा गटाच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख मंगल कथले यांनी नाराजी व्यक्त करत महसूल आणि पोलीस प्रशासनाने राजकारणात असलेल्या विरोधकांना संपविण्यासाठीच ही खोडसाळपणे कार्यवाही केली आहे. सेलू उपविभागीय अधिकारी कार्यालयाअंतर्गत हद्दपारीचे अनेक प्रस्ताव प्रलंबित असताना एकावरच अंमलबजावणी करण्याच्या कार्यवाहीचा त्यांनी निषेध व्यक्त केला. राज्यातील सत्तांतरानंतर शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते टार्गेट करण्यात येत आहेत, अशी खंत जिल्हा महिला आघाडी प्रमुख मंगल कथले यांनी बोलून दाखविली आहे.